नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही साडी आहे सहावारी आणि मी लहान मुलींची सहावारी साडीचा व्हिडिओमध्ये टाकला होता. बऱ्याच जणांनी मला व्हॉट्सअपवरती विचारलं होतं की मोठ्या आपण कॉलेजच्या मुली किंवा शाळेच्या मुली असतात किंवा आपणसुद्धा ऑफिसला जात असतो, खूप जण आता सहावारी शिवून घेतात, तर कशा पद्धतीने आपण मोठ्यांची साडी शिवतो ते दाखवते मी तुम्हाला. तर हे असा पदर आहे, हे आधी पदर मार्क करून घ्यायचं. शक्यतो पदर ह्याचा नऊवारीचा 2.25 काढतो आपण पदर, ह्याचा आपणाला 2.5 मीटर पदर काढावं लागतं, कारण हे आपल्या कुठून म्हणजे समोरून आपण जिथं बेंबीपासून आपला हा पदर घ्यायचा असतो, तर 2.5 मीटरवरती आधी मी खूण करून घेते ह्या साडीचं. ही साडी जी आहे ह्याची शिवण्याची खूप सोपी पद्धत आहे, पण खूप जणांचं रिक्वेस्ट होते म्हणून मी हे दाखवत आहे कटिंग ह्याचं आणि शिलाई. ह्याच्यात काय जास्त अवघड नाही, सिम्पलच आहे. ही जी वरची बाजू आहे मी तिथं बरोबर 2.5 मीटरला मार्क करून घेते. आता मार्क करून घ्यायचं आहे आणि हे मार्क केलेली बाजू तिकडं ठेवायची. हे बरोबर आपलं जी मीटरपट्टी असते ती 1.60 लिहिलेलं आहे, जे बरोबर 60 इंचावरती 1.5 मीटर, म्हणजे तसं बघायला गेलं तर आपलं 39 वरती 1 मीटर होतं, त्यानंतर हे 2 इंच असं वाढून येतं. त्यानंतर पुढे जायचं आणि 1 मीटर, कारण आपण तिथं वाढवून घेतलेलं होतं 2 इंच, तर ह्याच्यात 29 इथं 37ला मार्क करायचं आणि हा मार्क करायचा आणि हा पार्ट इथं ठेवायचा. तुम्हाला जितकी उंची आहे साडीची, आता मिनिमम 40 असते, हे ॲक्च्युली जिचं आहे तिथं तुम्ही व्हिडिओ पाहिलेलंच आहे. 1 मिनिट, हे मी नीट करून घेते. तर 2 इंचाचा बेल्ट येणार शिवण्यामध्ये, ते 39 उंची आहे, तर आपण बरोबर 38ला हे मार्क करायचं. 1 मिनिट, हे 38ला मार्क करायचा आणि इथून ही जी वरची पट्टी आहे ती सरळ एंडिंगपर्यंत काढत जायची, शेवटपर्यंत ती पट्टी तेवढी कट करून घ्यायची. फॉल ऑलरेडी लावलेला आहे, फॉल नसेल लावलेला तर फॉल लावून घ्यायचा, कारण हे खाली व्यवस्थित हे येत आहे. जी मी हे जे ठेवलं आहे, जी उंची आहे त्यात फक्त 1 इंच कमी करायचं, कारण शिवण्यात जात आहे आपलं. 39 उंची आहे, तर 38ला मी मार्क केलं बरोबर 38ला मी मार्क केलं, 1च इंच कमी करायचं आहे कारण शिवण्यात जातं आणि थोडंसं जास्त ठेवायची उंची. आपण मुलीच्या ह्याचं शिवतो मापायचं पण नंतर पण त्यांना वापरण्यात येतं, त्यामुळे थोडंसं हिलचं घालतात. ती उंची बघायची, हिल घालून उंची घ्यायची कधी पण. आता जिथं मार्क केले मी तिथून कट करत जाणार आहे. वरचं जितकं आहे तितकं एक्स्ट्रा जो पार्ट आहे शेवटपर्यंत काढायचा. ह्याच्यामध्ये मी पेटीकोट वापरणार नाही आहे, विदाऊट पेटीकोट सांगितलं कारण पेटीकोट रेडीमेड असतं ते घालू शकतात. बरेच जण ह्यात रेडी पेटीकोटही टाकतात तर तसंही चालतं आहे. तर आता कटिंग करून घेऊया. जिथं मी मार्क केलं आहे बरोबर 5.5 इंच जास्त येतं. परत एकदा हा पदर व्यवस्थित येतो का, हे जास्त होतो ते पाहून घेते एकदा. लहान मुलींची म्हणजे ती 10वीला आहे, कॉलेजच्या मुलीचं माप पकडलं ते आपल्या उंची, पण तिला पदर थोडासा हा जास्त होतो, त्यामुळे मी परत 4 इंच इकडे ह्या बाजूला मार्क करून घेते. नॉर्मली तुम्ही मोठ्यांचे शिवायचे असेल तर इतकंच करायचं आहे. मशीनचा आवाज येतोय, हे 5.5 इंचावरती मी पटपट कट करून घेते. ही पूर्ण पट्टी काढते, फक्त ही पट्टी काढून घ्यायची, ह्याच्यामध्ये काही करायचं नाही आहे. तर मी नेसत्या बाजूला 5.5 इंचावरती मार्क करेन इथे आणि सरळ पट्टी काढत जाईल. ही वरची पट्टी मी पूर्ण काढून घेतली. आता तिची कमर आहे, मला वाटतं हां तिची कमर आहे 28, कारण लहान आहे ती, पण मी ठेवणार आहे ह्याची कमर 36 आणि ते लहान होणार कसं, त्याच्यात इलॅस्टिक लावायचं कारण कुणालाही वापरता येईल, त्याच कमरेच्या मापाचं शिवणार नाही. तर ह्याच्याचे ह्याच्यावरती जो हा मी ह्याचा बेल्ट करणार आहे तो मी इथून कट करून घेते. आता जेवढा हा 36 आहे तेवढा 36 जो आहे तितकाच मी बेल्ट कट करून घेणार आणि त्याच्यामध्ये आपण मध्ये इलॅस्टिक टाकणार आहे, त्यामुळे इथल्या कुठल्या तरी एका पार्टला इलॅस्टिक टाकायचं आहे इथे मागे, म्हणजे हा गोल येणार. आणि आत्ता शिवायला चालू करणार. हे आहे, ह्याच्यात आपण 10 इंच हे इथे मार्क करतोय कारण ह्याच्या छोटे छोटे चुना टाकायचे त्याला, आणि हे बाकीच्याचे प्लेट करून घ्यायचे. प्लेट कसे करायचे ह्याचे, जसं आपण साडीला हे करतोय तसे. हे किती होतील, 3, हे 4, हे 5, 6, 7 आणि हे 8. आणि हे इथून शिवून फोल्ड करायचं. हे प्लेट जे करून घेतले तिथं आता मी ह्याला हे लावून घेते, पिन लावून घेते, टाचणी. 1 2 3 4 5 किती प्लेट आले, 1 2 3 4 5 6 प्लेट आले. तर इथं मी ही टाचणी लावून घेणार आणि इथून आता ह्याला शिलाईला सुरुवात करणार. कमर बेल्ट जे आहे दोन्ही बाजूनी इकडं बिडिंग आहे आणि ह्या बाजूला मी शिलाई करून घेतले. जे आपण प्लेट घेतलेत साडीचे ते मी पिन अशी शिलाई करून घेतले, पिन काढले त्याची अशी शिलाई केले. आणि हा जो एक्स्ट्राचा पार्ट असतो ह्या बाजूला जो उंची असते 5 इंच जास्त, ते असे चून करून त्याला पॅक करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही जी आहे इकडची बाजू आपण ह्याला फोल्ड करत एक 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 प्लेट टाकायचे, छोटे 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 मध्ये मध्ये प्लेट टाकायचे, कारण आपण 10 इंच वाढवून घेतले. हे का गरजेचं आहे, कारण साडी आपणाला घोळमध्ये नेसायची असते. आपण एकदम टाईट केले की साडी उचकली जाते. तर आता मी प्लेट ही जी कमरपट्टा घेतला आहे त्याच्यावरती मेन जो पार्ट आहे त्याच्या छोटे छोटे चून घालायचे, तुम्ही पाहू शकता 3-4 इंचावरती, आणि छोटेसे चून घालायचे. ते साडी घातल्यानंतर तुम्हाला वाटेल चून दिसतात, तर बिलकुल दिसत नाहीत, वरच्या बाजूला असतात. जसं आपण साडी प्लेन दिसते ना, जसं आपण म्हणजे परकरमध्ये खोचतो तसंच त्याचं लुक येतं. तर हे बघा जेवढ्या हे आहेत प्लेटा मी ॲडजस्ट करून पूर्ण त्या कमर बेल्ट जेवढा आहे ना त्याला तो जॉईंट करून घेते. छोटे छोटे जॉईंट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने का विदाऊट तुम्ही चुन्नट घेतलं तर तुम्ही ती साडी सेप येत नाही, एकदम खेचल्यासारखं होतं आहे. तर हे असे पूर्ण झाले आणि जिथं मेन प्लेट घेतलेत आपण तेही ॲडजस्ट करायचं आणि एंडिंगला ते लावून घ्यायचं आहे, म्हणजे कमरपट्ट्याला. आणि मी ऑलरेडी त्याला शिलाई केली होती, तर त्याची जी टाचणी आहे ते अलगदपणे काढून घेतली आणि त्याला ती शिलाई व्यवस्थित अशी करून घेतली. असं केल्यानंतर मग आता फक्त कमरपट्टा जोडायचा. हे आपले पूर्ण ह्याला प्लेटा घेऊन झाल्या, हे प्लेटा तुम्ही पाहू शकता. आता ते मध्यभागामध्ये आत्ता मी इथे इलॅस्टिक लावणार आहे, ज्यामुळे ते व्यवस्थित असं कम्फर्टेबली तुम्ही घालू शकता. हे मी 12 इंचाचं इलॅस्टिक घेतलं आहे आणि हे कमरेच्या ह्या भागाला लावणार आहे, पण हा पांढरा आहे तर तिच्या कमरपट्ट्याला दिसून येईल, त्यामुळं ह्याचं मी असे कवर करते ह्याला आणि मग ह्याला शिवून घेते व्यवस्थित. ही अशी मी पट्टी तयार करून घेतले, कारण हे खूप ट्रान्सपरंट आहे, पूर्ण नेटचं आहे. तर हा इथला पार्ट असा मी असा इथे खेचून व्यवस्थित लावून घेते, म्हणजे हे लावलं की ह्याची जी घेर आहे कमर तो कमी होतो. तर गरज नाही आहे नाही लावायचं असेल तर, कारण तुम्ही नाडी टाकत असतील तर तुम्ही असंही चालतं ते, पण हे असं असेल की बेटर आहे की साईजमध्ये थोडंसं व्यवस्थित बसतं.
इथे मी कमरेच्या पाठीमागच्या जे भागाला आहे तिथे इलॅस्टिक लावून घेतले, असं तुम्ही पाहू शकता. आणि ह्यात मी नाडी टाकणार आहे, हुक पण लावायचंच आहे. तर आत्ता हे असं हे करणार, कमरपट्टा जसा जोडतो तसा, आणि हे नाडी टाकायची. अशा पद्धतीने सिंपल ही साडी आहे, याच्यात काहीही जास्त महत्त्वाचं नाही, पण हे हाईट आणि मागे जे आपण प्लेट घेतो हे महत्त्वाचे. हे अगर नाही घेतलं तर तुमची साडी उचकते. मी कमरपट्टा लावून घेते, त्यानंतर तुम्हाला साडी दाखवते. अशा पद्धतीने ही साडी पूर्ण शिवून झाली आहे. कटिंग आणि शिलाई पूर्ण मी सविस्तर दाखवले. तुम्ही असं पाहिलं तर कुठंच ही साडी शिवल्यासारखी वाटत नाही. आता तर अटॅच ब्लाऊजसोबत पण म्हणजे असे साड्या शिवणं चालू आहे, म्हणजे चाललेत आता फॅशनमध्ये आहे, कारण वेळ कमी असतो त्यामुळे. आणि हे बघा, ह्याच्या मिऱ्या किंवा ह्याचा घोळ पदर कुठंही पाहिलं तर काहीच वाटत नाही, फक्त ह्याला नाडी बांधायचे. मी सविस्तर व्हिडिओमध्ये पूर्ण शिलाई कटिंग सगळं सांगितले, इलॅस्टिक कशा पद्धतीने काय, तर अशा पद्धतीने रेडी टू वेअर तुम्ही सहावारी साडी पटकन शिवू शकता, ज्याला गोल साडी बोलतात. नऊवाऱ्या जास्त शिवण्यात येतात, ह्या खूप कमी प्रमाणात येतात, पण तरीही ह्या साड्या अलीकडे आता माझ्याकडेही शिलाईला येतात. आधी मेडिकल काय प्रॉब्लेम असेल, त्यांना साडी नेसता येत नसेल तर त्यांच्या यायच्या, पण आता वेळेअभावी मुलींना एवढं प्रॅक्टिस नसते आणि इझी पडतं. नाडी बांधलं की चला त्यांची साडी झाली. कशी वाटली साडी नक्की सांगा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.